शिक्षकांनी शाळेत कोणता ड्रेस घालावा याबाबत शासनानं पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी अध्यादेश काढला होता. त्यानुसार शिक्षकांना शाळेत जीन्स टी शर्ट्स घालण्यावर बंदी घातली आहे. त्याविरोधात आज टेंबलाईवाडी शाळेतील शिक्षकांनी चक्क जीन्स पॅन्ट परिधान करून आपला निषेध नोंदवला. आवश्यक असलेल्या उपाययोजना शासनाकडून होत नाहीत, मात्र शिक्षकांना अतिरिक्त काम लावण्यास शासन धन्यता मानत असल्याचा आरोप शिक्षकांनी केला.
शिक्षक हा नेहमीच समाजमान्य अशा पद्धतीचा आपला जो पेहराव आहे तो शाळेत करून जात असतो. आजपर्यंत कुठल्याच शाळेमध्ये अशी तक्रार आलेली नाही की एखादा शिक्षक चुकीच्या पद्धतीनं शाळेमध्ये कपडे घालून आलेला आहे. हे अनावश्यक अशा पद्धतीचे जी आर काढून शासनाला काय साध्य करायचं आहे हे आम्हाला अजून कळालेलं नाही. आम्ही या सगळ्या शासनाचा धोरणाचा निषेध करतो आणि महाराष्ट्रामध्ये ज्यापूर्वी यापूर्वी शासनानं जसा शिक्षकाचा फोटो वर्गात लावायचा, जसा शिक्षक गुन्हेगार आहात अशा पद्धतीची भूमिका घेतली होती आणि शिक्षकांना वर्ग शिक्षक म्हणून माझा फोटो वर्गात लावावा, मुलांना कळावं की हा वर्ग शिक्षक आहे. कारण शिक्षक तर चोवीस तास मुलांच्या समोर असणार आहे, त्याची फोटोची आवश्यकता नाही म्हणून आम्ही तोही जी आर शासनाला रद्द करायला भाग पाडलं आणि हाही शासनाला जी आर आम्ही रद्द करायला भाग पाडू.